शेतकरी मित्रांनो, सगळ्यांना नमस्कार. शेतकरी मित्रांनो, आपण फेरफटका मारत असतो आणि आज अ, आपल्याला भेटले आहेत अ, आपण ज्या घोणशी शिवारात अ, फिरत आहोत सध्या आणि आज अ, नव्यानेच दुकान टाकलेली, अ, पंक्चरचं दुकान टाकलेलं आहे त्यांनी. आणि असे अ, छोटे व्यवसाय आपण आपल्या या Pandurang Salve (Official) YouTube चॅनलवर आणत असतो आणि या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून त्यांना आपण बोलतं करण्याचा प्रयत्न करत आहोत. तर आज आपण अ, एकदम अ, ग्रामीण भाग आहे. या ग्रामीण भागामध्ये अ, अ, छोटे छोटे व्यवसाय अ, पुढे येत आहे किंवा उदयास येत आहे आणि या व्यवसायाच्या अ, माध्यमातून ते आपले संसाराचा गाडा चालवत आहोत. तर आज अ, खूप असे अ, ग्रामीण भाग आहे, पण या ग्रामीण भागामध्ये सुद्धा त्यांनी छोटंसं असं दुकान अ, चालू केलं आहे पंक्चरचं आणि आज आपण थोडक्यात अ, त्यांच्याशी संपर्क साधून त्यांना भेटूया. तर अ, आज अ, भेटतो आहोत आपण अशा छोट्या व्यवसायाला. मला सुरुवातीला तुमचं नाव आणि गाव सांगा.
लक्ष्मण रामभाऊ शिंदे.
अ, शिंदे, अ, मला हे सांगा बरं, आता अ, पंक्चरचं दुकान आत्ता काही दिवसापूर्वीच तुम्ही टाकलं आहे.
हं. टाकलं आहे, हां.
हां, तर बरं कसं काय वाटलं तुम्हाला पंक्चरचं दुकान चालू करावं?
चांगला आहे व्यवसाय.
बरं बरं हां, बरं इकडं आसपास अ, आता मी फिर शेतकरी मित्रांनो फिरत असताना मी बघितलं की इथं आसपास कुठंच अ, असं पंक्चरचं दुकान नाही.
हां.
पण अ, हा जो अ, मार्ग आहे, मी अ, सविस्तर सांगतो तुम्हाला. हा जो अ, मार्ग आहे चिंचोली आणि अ, मासेगाव अ, इकडं अ, परतूरचा मार्ग आहे. पण अ, जर अ, असं आपण बघितलं तर अ, ह्या दोन तीन खेडे आहेत छोटे छोटे, पण इथं कुठंच अ, अशी स- अ, सोय नव्हती पंक्चरच्या दुकानाची.
हां.
मग अ, आडीभेडीला अ, जर आपण मोटरसायकल असेल किंवा टू व्हीलर व्हीलर असेल किंवा फोर व्हीलर, दोन्ही वाहनं इथून अ, जात असतात. पण अ, आ- अत्यावश्यक सेवा अ, या दुकानाच्या माध्यमातून उपलब्ध होणार आहे. कारण की अ, हा ग्रामीण भाग आहे. या ग्रामीण भागावर अ, सहसा अ, मोठ्या प्रमाणात वाहनांची वर्दळ नसते. अ, छो काही वाहनं अ, अ, प्रवास करत असतात. पण अ, अचानक अ, उद्भवलेल्या परिस्थितीवर अ, ब- हवा कमी असेल किंवा पंक्चर असेल किंवा अ, छोटा काही छो प्रॉब्लेम जरी असेल तर अ, शिंदे यांच्या माध्यमातून आता सेवा उपलब्ध झाली आहे. तर अ, शिंदे, मला सांगा, आ- अतिशय ग्रामीण भाग आहे, पण तुम्हाला कसं सुचलं अ, या भागामध्ये आपण अ, हे करा म्हणून? हात खाली. कसं काय वाटलं बरं तुम्हाला ध या दु- दुकान टाका?
आता हे आपल्याला वाटलं छोटा व्यवसाय टाकावा आपण.
हां हां बरं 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 हां हां बरं, कसा प्रतिसाद कसा मिळतो सध्या अ, लोकांकडून?
एक तर आपल्या रस्त्याला इथं नाही बी ना, त्यामुळे आपण टाकलं आहे. चांगला मिळतो आहे.
बरं, म्हणजे अ, म, ह्या रस्त्यावरती कुठं बी थोडीफार गाडी पंक्चर झाली किंवा हवा कमी झाली तरी अ, तुमच्याकडे गिऱ्हाईक येतात सध्या?
हां. हां. येतं, हां, येतं आहे.
बरं, अ, म्हणजे इथं हा जो रस्ता आहे समजा इकडं मासेगाव आणि परतूरला जातो ना, इथं कुठंच दुकान वाटत नाही मला तर.
हां.
मी अ, मी सा मी सुद्धा प्रवास केला य- य- इकडं, तर इकडं मला सुद्धा कुठं वाटलं नाही.
इथं नाहीच. हां.
आ- अतिशय ग्रामीण भा भाग आहे हा.
हां.
तर अ, नक्कीच अ, कौतुक तुमचं करावं तेवढं कमीच आहे शिंदे.
हां, हां.
अ, शेतकरी मित्रांनो, अ, नक्कीच अ, शेती बी आहे त्यांना, शे शेतीच्या माध्यमातून जोड व्यवसाय अ, त्यांनी चालू केला या भागावर. अ, तर मला सांगा शिंदे, अ, क- या- या- म्हणजे कोणी सांगितलं होतं का असं सुचलं तुम्हाला हा व्यवसाय करा?
हं. नाही, आपण आपणच केलं मग हे.
बरं बरं बरं. नक्कीच अ, शिंदे, अ, तुमच्या या व्यवसायाला अधिक अ, बळ मिळो अ, आणि हा अ, अत्यंत अ, तात्काळ सेवा देण्याचं काम अ, तुमच्या माध्यमातून गिऱ्हाईकापर्यंत या भागामध्ये पोहोचो. अ, नक्कीच तुम्हाला पुढील काळासाठी शिंदे शुभेच्छा आहे आमच्या you YouTube चॅनलकडून. तुमच्या अशीच अ, अ, भरभराटी व उत्कर्ष अ, अ, प पुढील काळामध्ये तुम्हाला सु शुभेच्छा आहे. आणि अ, काय आहे की असे छोटे छोटे व्यवसाय अ, व्यावसायिक पुढे येत असतात आणि अ, म, लोकांना सेवा देण्याचं काम अ, त्यांच्याकडून होत असतं. तर अ, धन्यवाद शिंदे, तुमचं पुढील काळासाठी खरंच मनपूर्वक शुभेच्छा तुम्हाला.